पूनम आणि पंकज यांची लग्नानंतरची ही पहिलीच दिवाळी होती. लग्न झाले पण नोकरीसाठी म्हणून ते शहरात राहत होते. सणवार असले की गावी येणे व्हायचे. गावात त्यांच्या घराण्याला खूप मान होता. खूप ऐकून होती ती. त्यांचे घर आणि दिवाळी यांचे एक वेगळेच नाते होते. दिवाळीत घराचा कोपरानकोपरा उजळून जायचा. खूप साऱ्या पणत्या होत्या त्यांच्याकडे. आता हे सारे बघायला मिळेल म्हणून खूप उत्सुक होती ती. दिवाळी 8 दिवसावर आली होती आणि त्यांची तयारी सुरू होती. घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी तिने काहीतरी भेटवस्तू घेतली होती आणि सासऱ्यांना आवडतात म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या पणत्या. पंकजलासुद्धा तिने काहीच सांगितलं नव्हते. सगळ्यांना खूप छान सरप्राईज देऊ असे तिने ठरवले. इकडे सासूबाईंची पण लगबग सुरू होती. साफसफाई, दळण, फराळ, सूनबाईंना साडी, छोटासा दागिना. घरची लक्ष्मी कशी दागिन्यांनी मढलेली हवी सणावाराला, सासऱ्यांचा आदेश होता तसा. पहिली दिवाळी असल्यामुळे 4 दिवस आधीच सुट्टी टाकून या असे सांगितले होते बाबांनी. त्यामुळे पूनम आणि पंकज लवकरच गावी यायला निघाले. प्रवास तसा लांबचा होता. गावी येईपर्यंत संध्याकाळ झाली. वाडा लायटिंगने चकाकत होता आणि माणसांची ये-जा एवढी होती की लग्नघरच वाटत होते. पूनम सर्व बघतच बसली. सर्व तयारी अगदी जय्यत होती. फराळाचे वास सुटले होते. अगदी राजवाडा. जे तिने ऐकले होते त्यापेक्षा कितीतरी जोरदार तयारी होती. अण्णा म्हणजे तिचे सासरे जवळच कोठेतरी बाहेर गेले होते. सासूबाईंनी त्यांना आराम करायला सांगितला आणि त्या पुढची तयारी करायला गेल्या. दिवाळीला 4 दिवस होते पण इथे तर तिला दिवाळी आल्यासारखेच वाटत होती. थोडा आराम झाल्यावर ती बाहेर पडली तर त्यांच्याकडे कामाला असलेली रखमा पणत्या धुताना तिने बघितले. खूप वेगवेगळ्या आकाराच्या पणत्या होत्या. काही जुन्या झाल्यामुळे काळ्या पडल्या होत्या. पूनमने ते बघितले आणि सासूबाईंना शोधत ती किचनकडे गेली. तिने तिथे बघितलं तर काय, फराळ म्हणजे एवढा होता लग्नमंडपात असल्यासारखा वाटले तिला. एवढा फराळ? पूनम म्हणाली. सासूबाई म्हणाल्या, सांगते तुम्हाला सर्व, पण आधी तुम्ही मला सांगा प्रवास कसा झाला? आराम करायचा असेल तर करा थोडा वेळ अजून. तिने नाही म्हटल्यावर त्या म्हणाल्या, पूनम दिवाळी आहे त्यामुळे साडी नेसावी लागेल तुम्हाला. जमेल ना? मी दागिने देते तुमचे लग्नातले, ते पण घाला. सासूबाई सर्वांनाच अहो जाओ म्हणायच्या. त्यांना सवयच होती तशी. पूनम म्हणाली, हो आई जमेल मला.
आता रखमा, मी पणत्या साफ करताना मी पाहिले, काही खूपच काळ्या झाल्यात. त्या टाकून मी काही नवीन आणल्या आहेत. त्या लावायच्या का? सासूबाई विचारात पडल्या. अण्णांना बाहेरून पणत्या आणलेल्या आवडत नसत हे त्यांना माहीत होते. त्यांनी हळूच पूनमला विचारले, तुम्ही आणलेल्या पणत्यांबद्दल आधी काही बोलू नका. का? ते मी तुम्हाला नंतर सांगेन. आणि हो, आकाशकंदीलसुद्धा आणला असेल तर आधी काढू नका. पूनमचे मन खट्टू झाले. मी या घरची सून आहे. माझे पण घर आहे ना हे? तरी आई असे का बोलल्या? तिच्या मनात खूप विचार येत होते. रडूसुद्धा येत होते. पण तिने शांत राहणे पसंत केले. उद्या वसुबारस, गोमातेचे पूजन. त्यांच्या अंगणात खूप मोठा कार्यक्रम व्हायचा याचा. सगळ्या बायका यायच्या. सर्व तयारी सुरू होती. अण्णा काही साधे फटाके घेऊन आले. फुलबाजी, चक्र, पाऊस आणि सासूबाईंनी फराळाच्या पुड्या घेतल्या. यावर्षी सूनबाईच्या हस्ते वाटप करूया, अण्णा म्हणाले. पूनम आणि पंकज सुद्धा बरोबर गेले. कुठे जातोय हे काही तिला माहीत नव्हते आणि अण्णा असल्यामुळे ती शांत होती. गाडीत बसून निघाले. मागून जीप घेऊन ड्रायव्हर येत होता. मुक्तांगण म्हणून एक संस्था आहे, तिथे जातोय आपण, एवढेच पंकज बोलला. पण कसली संस्था आहे ते तिला माहीत नव्हते. गाडी थांबली. सगळे उतरले आणि आत आले. तिथल्या सरांनी स्वागत केले. हे सर्व आत गेले. पूनम सर्व बघत होती. आतमध्ये बऱ्याच वस्तू होत्या शोभेच्या. खूप छान छान भिंती रंगवल्या होत्या. एका हॉलमध्ये सर्व मुले बसली होती. तिथे सगळ्यांना ते सर घेऊन आले. सर्व मुलांनी अण्णांचे स्वागत केले. जणू त्यांचे नातेच जोडले गेले होते त्यांच्याशी. अण्णांनी सूनबाईची ओळख करून दिली आणि यावर्षी फराळ आणि फटाके यांचे वाटप त्या करतील असे त्यांनी सांगितले. पूनम सर्व बघत होती. काही मुले अंध होती तर काही मूकबधीर. तिचे डोळे भरून आले अन अण्णांविषयीचा आदर वाढला. तिथून निघताना तिने बघितलं तर काय, याच मुलांनी बनवलेले कंदील आणि वेगवेगळ्या पणत्या अण्णा विकत घेत असत आणि त्याच पणत्यांनी त्यांचा वाडा उजळून निघत असत. शिवाय याच वस्तू अण्णा स्वतः खरेदी करून आदिवासी पाड्यावर जाऊन भेट देत असत, जेणेकरून त्यांची दिवाळीसुद्धा साजरी होऊ शकेल. यावर्षी हे वाटपसुद्धा पूनमने केले. तिथल्या लोकांनी पूनमची ओटी भरली. जोडीची दिष्ट काढली. अण्णांचे हे रूप बघून तिला तिच्या मनात आलेल्या विचारांची लाज वाटली. सर्व घरी आले आणि पुढची तयारी करू लागले.
अण्णांनी सासूबाईंना सांगितलं, सुनबाईची पहिली दिवाळी आहे. त्यांना आपण आणलेली भेट द्या. आणि व्हॅनकडे फराळ पाठवाल तेव्हा यातल्या पणत्या पाठवा. सुनबाई तुम्ही पसंत करून पाठवा. तिने मानेनेच हो म्हटले. खरंच अशी पण दिवाळी असते हे बघून तिला खूप छान वाटत होते. वसुबारस, धनतेरस, कालीचौदस, लक्ष्मीपूजन, पाडवा सर्व अगदी छान झाले. पहिली दिवाळी असल्यामुळे जावई तिकडे जायला हवा पाडव्याला म्हणून दुपारहून ते तयारी करत होते. माहेर तसे जवळ होते तरीदेखील पूनमचा पाय निघत नव्हता. तिने सर्वांना आणलेली भेट दिली. मोठ्या माणसांना नमस्कार करतानाच प्रत्येक व्यक्तीसाठी आठवणीने आणलेली भेट देत होती. अण्णांना खूप कौतुक वाटत होते तिचे. अण्णा सासूबाईंना म्हणाले, सुनबाईंनी अगदी वाड्यातल्या प्रत्येक व्यक्तीला जीव लावलाय. अण्णांना नमस्कार केला पण तिने त्यांच्यासाठी आणलेले कंदील, नवीन डिझाईनच्या पणत्या हे सर्व ते करत असलेल्या कामगिरीपुढे फिके होते. आता तिला भीती वाटत होती अण्णा काय बोलतील? पण तिने ठरवले, सर्व खरे बोलायचे. तिने अण्णांना सर्व सांगितलं. त्या वस्तू दाखवल्या आणि त्याचबरोबर तिने सर्वांसमोर सांगितलं, अण्णा मला माफ करा, मला यातले काहीच माहिती नव्हते म्हणून मी हे सर्व आणले. पण पुढच्या वर्षीपासून हे कंदील आणि पणत्या शहरात सर्वांपर्यंत पोचवण्याची जबाबदारी माझी. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यात मनोदीप वाढवणारी दिवाळी साजरी करायला मला जास्त आवडेल. याशिवाय मला एक कल्पना सुचली आहे. अण्णा खूप कौतुकाने सुनबाईचे बोलणे ऐकत होते. ते म्हणाले, बोला ना. पूनम म्हणाली, मध्ये एकदा मी पेपरमध्ये वाचले होते, एका ठिकाणी माणुसकीची भिंत बांधण्यात आली. आपण पण असे काही केले तर? अण्णा म्हणाले, म्हणजे? पूनम म्हणाली. अशी जागा जिथे आपल्याला नको आहेत अशा वस्तू ठेवायच्या. म्हणजे ज्याला गरज असेल अशी कोणतीही गरीब व्यक्ती ती घेऊन जाऊ शकेल. ते नेहमीच उघडे राहील. त्याला दरवाजा, कुलूप काहीच लावायचे नाही. अण्णांना खूप कौतुक वाटले पूनमचे. त्यांचे डोळे भरून आले. आम्हाला तुमचा अभिमान वाटत आहे सुनबाई. असे ऐकताच तिला खूप आनंद झाला. त्यांना नमस्कार करून ती बोलली, तुमच्या कडूनच शिकले अण्णा. माझा खारीचा वाटा आहे हा. तुम्ही दिवाळीची खूप छान भेट दिलीत आम्हाला. अण्णा म्हणाले, लवकरच आपण याचे उद्घाटन तुमच्या हस्ते करू. पूनमला सुद्धा खूप छान वाटत होते. ही दिवाळी खरंच मनोदीप वाढवणारी होती. भाऊबीजेसाठी ती माहेरी गेली. पहिली दिवाळी म्हणून असल्यामुळे योग्य तो मान-पान झाला. तिचं मन मात्र वाड्यात अडकले होते. अण्णांनी ती परत येईपर्यंत तिने सांगितल्याप्रमाणे माणुसकीची भिंत उभी केली. ती सासरी आल्यावर तिच्या हस्ते या भिंतीचे उद्घाटन केले. ही दिवाळी खरंच आयुष्यभर मानवतेचा दीप तेवत ठेवणारी म्हणून लक्षात राहिली. पहिल्या-वहिल्या दिवाळीच्या आठवणीचा मनोदीप मात्र नेहमीच तिला आनंद आणि एक वेगळेच समाधान देऊन जाते. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.